ठाण्याचा राजा हा गोविंद पथक माझं गोविंद पथक आहे.
ए राहुल, इधर देख.
तुम्हाला सगळ्यांना सांगताना आनंद होतो की या सगळ्या मुलांनी माझ्या निवडणुकीला प्रचंड दिवस रात्र मेहनत केली होती आणि आज ज्या मॅटिनवर हे खेळवलं जात आहे ते मॅटिन देखील ठाण्याच्याच राजाच्या गोवि गोविंदाच्या प्रॅक्टिसचं आहे.
कोणता का रे?
त्याच्यावर हे मॅटिन सगळं आपण लावतोय.
क्लॅरिटी बघ झाल्या.
बिलकुल घाई करू नका, आपल्याकडे वेळ आहे. शांतपणे चला. एक लक्षात ठेवा की जर आता तुम्ही नऊ लावलात तर ठाण्यातला सगळ्यात मोठा गोविंदा पथक होणार आहात. हा शेवटचा चान्स आहे तुमच्या सगळ्यांसाठी, त्यामुळे पूर्ण जिद्दीने खेळायचे तुम्हाला. आता कोणी पडत असेल तर त्याला पकडा, पण आता हा या वर्षातला तुम्हाला शेवटची संधी आहे.
Thane Cha Raja.
मी तुम्हाला प्रॅक्टिसच्या दरम्यान अनेक वेळेला आठ थर लावताना पाहिलंय. माझ्यासमोर तुम्ही दोन वेळा आठ थराची सलामी दिलेली आहे.
चला, यांचा ड्रेस पण एकदम असा उठून दिसतो रे व्हिडिओ मध्ये.
आज नऊ थराची सलामी घालूया.
यांचा हे बघ, हा कलर एकदम उठून दिसतोय.
आरामात जिद्दीने चढा. सगळा आळस झटका आता काही वेळासाठी. पुढची पन्नास सेकंद तुमच्यासाठी आहेत, पुढची फक्त पन्नास सेकंद. चार चार थर आपले बसलेले आहेत.
आले का पब्लिक?
पाचवा थर बसला आपला. फक्त साठ सेकंद काढायचे तुम्हाला आता.
एक नंबर बाय.
आरामात, शिडीच्या लोकांनी आरामात ढकलू नका. सहावा बसला. पकड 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 पकड.